नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून भेंडी पीक याविषयी आपणास या ठिकाणी माहिती देत आहोत. आजची जर परिस्थिती बघितली, भेंडीमध्ये जो पावडर तयार झालेला आहे, भुरी, पानावर जो काही भुरीचा प्रमाण वाढलेला आहे त्यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. आणि त्याचबरोबर भेंडीवर ज्या काही फुटकळ्या असतात, आपण म्हणतो भेंडीला मार्केटमध्ये भाव कमी येतो, त्या फुटकळ्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर भेंड्या वाकड्या होणं आणि भेंडीतला जो अंतर आहे तो मोठ्या प्रमाणात लांब असणं, यावर सुद्धा आपण दोन कांड्यातलं अंतर जो मोठा असणं यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर आळीचा प्रादुर्भाव फार मोठा आहे, त्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. प्रथम आपण भुरी आणि भेंडी वाकडी होणं याविषयी आपण बोलू. भुरी येणं म्हणजे काय की मोठ्या प्रमाणात काय पाण्याचं प्रमाण वाढला, तर त्या ठिकाणी भुरी मोठ्या प्रमाणात येऊन जाते. जर पाणी व्यवस्थितपणे भेंडीला गेलं नाही तरी भुरी येऊन जाते. वातावरण जर कधी ऊन पडत असेल, कधी थंड वातावरण होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा भुरीचा प्रादुर्भाव होतो. आणि सर्वात मोठा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फवारणी करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी विविध कंपन्याचे विविध फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक आहेत. जसं मी एखाद्या कंपनीचं सांगितलं इंडेक्स आणि स्टेप्ट्रोसायक्लिन. इंडेक्स हा 25 ग्रॅम घेतलं तुम्ही आणि 3 ग्रॅम स्टेप्ट्रोसायक्लिन घेतलं तर तुमचे जो काही जे फुटकुळे आहेत त्या फुटकुळे आणि भुरी जी आहे ते कमी होऊन जातील. आणि खालून जे आहे अंकुर कंपनी म्हणजे धरती कंपनीचं 10-30 10-30-10 नावाचं खत आहे, तो जर खत तुम्ही वापरलं तर निश्चितपणे भेंड्याचा जो कलर आहे पिवळापणा आणि ज्या काही फुटकुळ्या आलेल्या आहेत त्या फुटकुळ्या निश्चितपणे क्लिअर होऊन जातात. आणि सर्वात मोठा मुद्दा अजून असा आहे की जो फुलधारणा मालधारणा आहे ती पण मोठ्या प्रमाणात वाढते. तर या ठिकाणी ज्या काही गोष्टी आता फुटकुळ्या वगैरे आहेत ते क्लिअर झालेल्या आहेत. जे आपण हा जो जो सांगितलेला आहे त्या डोसमध्ये जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की खालून 10-30-10 नेक्स्ट 52 हा एकरी 3 ते 4 किलो सोडायचा आपल्याला. आणि त्याबरोबर रसना प्लस नावाचा प्रोडक्ट आहे, रसना प्लस, तो तुम्ही 1 किलो सोडायचा आहे. तर या दोन औषधांचं मिश्रण खाली खतामध्ये मिक्स करून दिला तर निश्चितपणे तुमच्या या गोष्टी कंट्रोल होऊन जातील. आणि राहिलं तुमचं काय पावडरही, तुम्ही जो पावडर आहे ते तुम्हाला ताकद आणि स्टेप्ट्रोसायक्लिन परत मारायचे एकदा दुसऱ्या फवारणीमध्ये. तर एवढं तुम्ही मॅनेजमेंट केलं, व्यवस्थापन केलं तर तुमचं भेंडीचं जो काही प्रॉब्लेम आहे, जे काही भुरी आहे, जे काही तुमची मालधारणा आहे, जे काही फुटकळे आहेत ते तुमच्या क्लिअर होऊन जातील. पुढील माध्यमात आपण रॉयल शेतकरी चॅनलद्वारे तुम्हाला पुढील माध्यमात आपण नवीन नवीन अजून परत एकदा जे काही समस्या असतील भेंडीमध्ये ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. पण व्हिडिओ पाहत असताना Royal shetkari Mitra चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.